नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे ह्या आठवड्याचं तुमचं रीडिंग काय आहे हे पाहणार आहोत. हे कलेक्टिव्ह रीडिंग आहे. ह्यात तुमच्यासाठी एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्यासाठी असू शकतं. आपण ह्या डेकने ह्या आठवड्याच्या तुमच्या प्रत्येक दिवसासाठी कार्ड काढून घेतलेलं आहे. ही कार्ड्स आपण अजून चांगल्या प्रकारे आपल्याला समजून घेण्यासाठी आपण अजून काही कार्ड्स काढू.
इथे कार्ड्स आली आहेत healing, the lover, the source, experiencing, ripeness, stress, flowering, projection, fighting, letting go, intensity, consciousness, control, success, pin, rose, lion, throne, chain, pig, lobster. ह्या आठवड्याच्या पहिल्या दिवसासाठी म्हणजे आजचा हा सोमवारचा दिवस, तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडून काहीतरी निदान मिळेल, काहीतरी मार्ग मिळेल तुमच्या समस्येवर. तुमची जी काही भ्रमित स्थिती होती किंवा जिथे कुठे तुम्ही कन्फ्यूज होतात, तुम्हाला कळत नव्हतं काय करावं, तिथे तुम्हाला उपाय मिळेल, मार्ग मिळेल. तुम तुमच्या मनात काही दुःख असेल तर ते दूर होण्यासाठी हे मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी येईल.
कदाचित हे तुमचं दुःख तुमच्या व्यवसायात किंवा कामाच्या ठिकाणी असू शकतं, जिथे काही व्यक्तींमुळे तुम्हाला काही त्रास झाला असेल तर त्या त्रासातून तुम्ही बाहेर निघाल, काहीतरी इलाज त्यावर तुम्हाला मिळेल. या आठवड्याचा दुसरा दिवस म्हणजे मंगळवारचा दिवस किंवा जेव्हा कधी तुम्ही रीडिंग पाहाल त्या रीडि रीडिंगचा दुसरा दिवस, त्यासाठी ही कार्ड्स आली आहेत, the lovers, fighting आणि रोजचं. ह्या कार्ड्सचे दोन अर्थ होऊ शकतात. एक तर तुम्हाला जिथे कुठे तुमच्या आयुष्यात तुम्ही संघर्ष करत आहात तिथे तुम्हाला ब्रह्मांडीय मदत मिळेल, ब्रह्मांडाचं, ईश्वराचं प्रेम तुम्हाला मिळेल. त्या संघर्षातून तुम्ही बाहेर कसे निघाल यासाठी ब्रह्मांड, ईश्वर स्वतः तुम्हाला मदत करेल, तशी बुद्धी तुम्हाला देईल, तशी ताकद त्याच्याकडून तुम्हाला दिली जाईल. किंवा काहींच्या बाबतीत असं सुद्धा असेल, जर ते त्यांच्या नातेसंबंधात काही संघर्ष असेल किंवा काही गैरसमज असतील तर ते दूर होतील, ते नातं प्रेमाचं होईल, सामंजस्य त्यात येईल आणि खूप सारं प्रेम तुम्हाला मिळेल. या आठवड्याचा तिसरा दिवस म्हणजे आत्ता जे कोणी रीडिंग बघत आहे आहेत त्यांच्यासाठी हा बुधवार, त्यासाठी ही कार्ड्स आली आहेत, the source, letting go, lion. He cards सांगत आहेत की तुम्हाला या दिवशी कळेल की तुमची शक्ती काय आहे, तुम्ही किती शक्तिशाली आहात, तुमच्यात काय काय गुण आहेत, तुम्ही काय करू शकता याची जाणीव तुम्हाला होईल. तुमच्याकडे काय आहे, म्हणजे जर तुम्ही यापूर्वी माझ्याकडे हे नाही आहे ते नाही आहे अशी जर तुमची मनाची धारणा होती तर ती दूर होऊन तुम्हाला कळेल की तुम्ही किती संपन्न आहात. आणि जे काही तुमच्या आयुष्यात दुःख होतं किंवा जे काही तुमचं तुमच्या हातून निसटून गेलं होतं, तुम्हाला मिळालं नाही, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला, तर ते काही दुःख असेल तर ते तुम्ही विसरून जाल.
जुनं जे काही होतं ते गळून प पडेल आणि तुम्ही एखाद्या सिंहाप्रमाणे तुमच्या आयुष्यात कृती करायला लागाल. तुमच्यात तो उत्साह येईल, धैर्य येईल, सामर्थ्य येईल आणि तुम्ही स्वतःचं काहीतरी नवीन सुरुवात कराल, जिथे तुम्ही स्वतः पुढाकार घ्याल त्या कामात. गुरुवारसाठी किंवा जेव्हा कधी तुम्ही रीड रीडिंग पाहाल त्या त्याच्या चौथ्या दिवसासाठी हे कार्ड आलं आहे, एक्सपिरियन्सिंग इंटेन्सिटी आणि पोझिशन ऑफ ऑथॉरिटी. हे कार्ड सांगतंय की तुम्ही जो काही, हे कार्ड गुरुवारसाठी आहे आणि इथे आकडासुद्धा तीन आहे. तर ही तुमच्या आयुष्यात जे काही तुम्ही अनुभवलं, जो काही अनुभव तुम्ही अजूनही घेत आहात, त्या सगळ्यातून तुम्हाला एक सा समज येईल. तुम्ही काय करायला हवं त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित कराल. कोणत्या गोष्टींवर लक्ष द्यायला नकोय आणि कोणत्या गोष्टींवर लक्ष द्यायला हवंय हे तुमच्या लक्षात येईल आणि यामुळे तुम्ही एखादं उच्च स्थान, गुरुपद तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. किंवा ही खुर्ची असं सुद्धा सांगते की तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, तुमची समज वाढेल आणि तुम्ही पहिल्यापेक्षा जास्त समजूतदार व्हाल. तुम्हाला जीवनाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन चांगला होईल, सकारात्मक होईल. या आठवड्याच्या शुक्रवारी म्हणजे पाचव्या दिवशी तुमच्या ते आत्तापर्यंत ज्या गोष्टी झाल्या त्या का झाल्या त्याची त्याची जुळणी तुम्ही कराल, त्या साखळ्या तुम्ही जोडाल. तुम्हाला कळेल की ह्याच्या मागे हे कारण होतं, हे असं का झालं, तर ते तुम्हाला लक्षात येईल. ज्या गोष्टी घडून गेल्या त्या तेव्हा कळल्या नव्हत्या, पण त्या त्या आठवून तुम्हाला काहीतरी समज येईल की हां बाबा, हे ह्यासाठी झालं होतं. आणि जे काही तुम्ही सहन केलं म्हणा किंवा जे काही तुम्ही आत्तापर्यंत केलं, जे काही परिश्रम तुम्ही केलेत, त्याचं फळ तुम्हाला मिळण्याची आता तो क्षण आलेला आहे.
तुम्हाला एखादं बक्षीस मिळू शकतं किंवा तुमच्या पगारात वाढ होऊ शकते. जे काही तुमची स्थिती आहे त्यात सुधारणा होईल. मग ती तब्येत असेल तर त्या तब्येतीत सुधारणा होईल आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला लागाल. शनिवारचं किंवा सहाव्या दिवसाचं कार्ड आहे स्ट्रेस कंट्रोल आणि बी वेअर ऑफ ग्रीड. सातचा आकडा आहे, म्हणजे काही तुम्हाला असं कन्फ्युजन असू शकतं किंवा कोणीतरी तुमच्यावर नियंत्रण करतंय, त्यामुळे तुमच्यावर तणावाचं तुमच्या घरात वातावरण असू शकतं किंवा स्थिरता नाही, असुरक्षित वाटतंय असं काहीतरी जर तुमच्या मनात चालू असेल, कोणी शत्रू किंवा तुमच्या विरोधात कोणी काही करतंय असं तुमच्या मनात असेल तर त्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायची गरज आहे आणि स्वतःचा कंट्रोल, स्वतःवरचं नियंत्रण स्वतःच कसं आपण घेऊ शकतो यावर तुमचं लक्ष केंद्रित करायची आवश्यकता आहे. या आठवड्याचा शेवटचा दिवस म्हणजे रविवारचा दिवस फ्लॉवरिंग, सक्सेस आणि लॉबस्टर ही कार्ड सांगत आहेत की तुम्हाला काही आर्थिक तुम्हाला आर्थिक नुकसान किंवा थोडंफार पैशाकडून तुम्हाला काही खर्च होतील जास्त किंवा काहीतरी त्रास संभवतात आर्थिक, पण बाकी तुम्ही आनंदी राहाल. तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्ही असंख्य लोकांना द्याल. जर तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली तर तुम्ही ती अनेकांमध्ये वाटून घ्याल. अनेकांना तुमचा आनंद, अनेकांबरोबर तुमचा आनंद द्विगुणित कराल. यामुळे तुम्ही लोकांना दिल्यामुळे यश तुमच्याकडे येईल, कारण आपण जे देतो तेच आपल्याकडे दुपटीने परत येतं. जर आपण लोकांना चांगलं दिलं तर आपल्याकडे सुद्धा चांगलंच येणार आहे.
असं हे या आठवड्याचं रीडिंग आहे. तुम्हाला जर आवडलं, ह्यातून काही मार्गदर्शन तुम्हाला मिळालं तर लाईक्स, कॉमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यात मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.